काय दिसतंय? हातात घे, हातात घे, बघी ये बघी. डोक्यात पडेल. गहूवाल्यांचा नुक नुकसान आहे बिचाऱ्यांचं. दादर लाव, हातात जाऊ नका, डोक्यात डायरेक्ट पडेल. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, shraddhas sweet homeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आमच्याकडे चांगलीच गार पडलेली आहे, बऱ्यापैकी गारपीट झालेली आहे. पाऊस पडला, पावसातून इतके मोठे मोठे बर्फाचे तुकडे पडले आणि माझ्या घरामध्ये छान असं सनरूफ आहे, झरोका आहे, तर त्या झरोक्याला आम्ही हवा येऊ देण्यासाठी अगदी थोडं अंतर ठेवलेलं आहे. तर त्या अंतरातूनच जे बर्फाचे तुकडे आहेत तर ते गच्चीवर अगदी जोरात आपटून मग ते खाली येत होते आणि माझ्या घरातच पूर्ण बर्फच बर्फ झाला. तर ते तुम्ही आधीच्या क्लिपमध्ये पाहिलंच असेल की घरात बर्फ पडत होता. पण ह्या अवकाळी येणाऱ्या पावसाने बऱ्यापैकी शेतकऱ्याचं नुकसान केलेलं आहे. वाळलेला हरभरा, वाळलेला गहू आणि आता लोकांनी भुईमुग टाकलेला आहे उन्हाळी, नंतर कांदे लावलेले आहेत, तर बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे. आणि शेतकऱ्याच्या नुकसानाला अजिबात कसलीच उपमा आपण देऊ शकत नाही, कारण की त्याचं जे नुकसान आहे तर ते पैशांनी भरून निघणारं नसतं, कारण की त्याच्यामागे त्याची खूप अशी अंगमेहनत असते. पण नैसर्गिक जर आपत्ती आली तर त्याला कुठलाही पर्याय उरत नाही आणि त्याच्यामुळे ह्या गोष्टींना तोंड देण्यासाठी शेतकरी अगदी स्ट्रॉंग, इतका स्ट्रॉंग की त्याच्यासारखा स्ट्रॉंगनेस कोणामध्येच नसेल, इतका स्ट्रॉंगनेस त्याच्यामध्ये असतो आणि तो मानसिक, भावनिक आणि शारीरिकसुद्धा तितकाच पक्का झालेला असतो. कारण की त्याला माहिती असतं की आपण हे जे आता जमिनीमध्ये टाकत आहोत तर ते येईलच याची गॅरंटी त्याला नसते. तर याचं उदाहरण जे शेतकरी आहेत किंवा जे खेड्यात राहतात किंवा ज्यांचं जीवन आता जरी शहरात असलं तरी खेड्यात गेलेलं आहे लहानपणी, त्यांना चांगलाच अनुभव असेल. तर चला मग मोर्चा वळवूया आपल्या किचनकडे. आणि एका गृहिणीचं जो मोर्चा असतो त्याचा आरंभही किचन असतो आणि अंतही किचन असतो. तर सकाळ किचनमध्ये झालेली असते आणि संध्याकाळसुद्धा किचनमध्येच असते. तर पावसाचं वातावरण बऱ्याच संध्याकाळपासून झालेलं होतं आणि त्याच्यामुळे लाईट ये जा ये जा चालूच होती आणि मुलांनाही खूप भूक लागलेली होती. सकाळची एक ते दीड भाकर पडलेली होती आणि साहेबांनी परत फर्म फरमाईश केली की सकाळी भाकरी होती, आता त्या भाकरीचा छान असा बोकड काला कर आणि एक दोन भाकरी टाक आणि बटाट्याची भाजी कर. तर बटाट्याची भाजी मी करायला घेतली पण मुलांना अजिबात धीर धरवत नव्हता. तर मग त्यांनी अशा पद्धतीने फिंगर चिप्स जे आहेत ते करण्याची माझ्याकडे डिमांड केली आणि म्हणजे मी फक्त कट करून दिलं, शिवानी माईनेच त्याचं पूर्ण पवित्रा घेतलेला होता करण्याचा. तर मला बोकडकाला पण करायचा होता, त्याच्यामुळे बाजरीच्या ज्या दोन दीड एक दीड भाकरी पडलेली होती त्याचा शिवानीने मिक्सरमध्ये छान असा बारीक काला कर करून दिला. आणि मग त्याच्यासाठी थोडासा कांदा लागणार होता, लसूण ठेचायचा होता, ते मग मी तयारी करून घेत आहे. आणि साईडला बटाट्याची भाजी करण्याचं पण काम चालूच आहे. बटाटे बऱ्यापैकी गळलेले होते. थोडासा कांदा टाकलेला होता तेलामध्ये, थोडंसं जिरं टाकलेलं होतं, थोडा लसूण ठेचून टाकलेला होता आणि मग बटाटे छान असे गळू दिले थोडंसं मीठ टाकून आणि मग त्याच्यामध्ये चटणी टाकली. धने टाकायची मला आठवण पडून गेलेली होती. तुम्ही धण्याचं पावडरही टाकू शकतात, पण माझ्याकडे धण्याचं पावडर संपलेलं होतं, त्याच्यामुळे मग मी धणेच वापरले. मला आवडतात तेलात तळलेले धणे, अगदी दाताखाली आले की खायला खूप छान लागतात.
पण प्रत्येकाची चव असते, मला आवडतात, तुम्हाला आवडतात की नाही मला माहीत नाही, मग तुम्ही धण्याचं पावडरही टाकू शकता. आता बोकडकाला करण्यासाठी छान अशा भाकरीचा बारीक काला करून घेतला, त्याच्यात ठेचलेला लसूण टाकला, कांदा, मीठ, चटणी आणि थोडंसं तेल. आणि जर तुमच्याकडे लोणच्याचं रायतं पडलेलं असेल तर लोणच्याचं रायतं तुम्ही टाकू शकतात. जर तुमच्याकडे लोणच्यामध्ये मिरची टाकलेली असेल, आता ह्या वर्षी तर काही मी मिरची टाकलेली नव्हती, पण तुम्ही जर ती मिरची टाकली आणि हा हाताने काला जो आहे तर तो अगदी बारीक असा करून घेतला तर आपल्या हाताची चव त्याच्यामध्ये येते, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही हे जर सगळी प्रोसेस मिक्सरमध्ये करून घेतली तर एवढी चव त्याला येणार नाही, हे सुद्धा लक्षात घ्या. तर बटाटे छान शिजलेले आहेत. आता चटणीला अगदी थोडासा ठसका लागेपर्यंत राहू देते आणि मग त्याच्यात थोडंसं पाणी घालेल आणि मग बटाट्याची भाजी माझी रेडी होऊन जाईल. आणि काला रेडी झालेला आहे. बटाट्याच्या भाजीची कढई मी आता दुसऱ्या गॅसवर ठेवलेली आहे. एका गॅसवर मी आता भाकरी टाकणार आहे आणि एका गॅसवर शिवानी दिदी फिंगर चिप्स छान असे तळून घेणार आहे. बटाटे कापताना तुम्ही फक्त एका लेंथमध्ये कापा, म्हणजे शिजताना किंवा तळताना किंवा फ्राय करताना ते अगदी एकाच लेवलने फ्राय होतील. जर तुम्ही त्यांना थोडेसे जाड थोडेसे बारीक केले तर बाकीचे जळतील, बाकीचे शिजणार नाहीत, बाकीचे मध्ये कच्चे राहतील. आणि शक्यतोवर जर तुम्हाला फुल फ्लेमवर करायचं असेल तर करू शकतात, पण जर तुमचे बटाटे कट केलेले अगदी एकाच लेंथमध्ये असतील तर ते एकाच म्हणजे इव्हनली कुक होतील. आणि जर तुम्ही जाड बारीक केले तर मग ते इव्हनली कुक होणार नाही, बाकीचे जळतील, बाकीचे कच्चे राहतील. तर मग शक्यतोवर कमी गॅसवरच करा. पण आमची भूक अगदी शिरोमणीला पोचली होती असं म्हणायला हरकत नाही. अगदी उंच टोक तिने गाठलेलं होतं आणि मुलांना असं होत होतं की कधी आम्ही आता खातोय. आणि भाकरी म्हटली म्हणजे थोडासा त्यांना रागच येतो, पण बोकडकाला पाहून दोघांनाही समाधान वाटलं होतं की ठीक आहे आम्ही ब बोकडकाला खाऊ, पण बटाट्याची भाजी आणि भाकरी मात्र काही आम्ही खाणार नाही. मग एका साईडला माझंही काम चालू होतं भाकरी टाकायचं आणि एका साईडला शिवानी दिदीचं काम चालू होतं.
दोन भाकरी टाकायच्या होत्या मला, एक भाकरी उतरलेली आहे आणि आता दुसरी भाकरी पण आहे. भाकरी करण्याचा एक स्पेशल असा व्हिडिओ मी चॅनलवर टाकलेला आहे, त्याच्यात स्वयंपाकही दाखवलेला आहे. जर तुम्हाला फक्त स्पेशल भाकरीचं पीठ कसं मळायचं आणि भाकरी कशी शेकायची असा व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे मी तसाही व्हिडिओ तुमच्यासाठी स्पेशल घेऊन येईल. आणि बाजरीच्या भाकरींचं पीठ दर तिसऱ्या दिवशी का बाजरीच्या भाकरी, तर त्याच्यामध्ये मी थोडीशी दादर, थोडासा तांदूळ असं मिक्स दळलेलं असतं. आणि बाजरीचं पीठ जे आहे तर तुम्ही आठ दहा दिवसाच्या वर ते राहू दिलं तर मग त्याची भाकरी जी आहे तर ती वळत नाही किंवा अगदी ते असं थोडंसं वास येतो असं म्हणतात. म्हणून मग मी चार आठ दिवसात ते संपवते आणि नवीन दळते. तर एवढाच व्हिडिओ करत होती तोपर्यंत लाईट गेली, त्याच्यामुळे पुढचा व्हिडिओ मला करता आला नाही. पण जर तुम्हाला माझा आजचा एवढाच व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, तुमच्या गोड अशा कमेंट मला नक्की सांगा किंवा नक्की कळवा. आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला कुठलेही पैसे तुम्हाला लागणार नाही आहेत, त्याच्यामुळे प्लीज चॅनल सबस्क्राईब न करता प्लीज पाहू नका, व्हिडिओ पहा पण प्लीज सबस्क्राईब करा. तर चला मग पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर हजर होईल. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.